नमस्कार मंडळी, आज आपण हक्क ही कथा बघणार आहोत. सकाळपासूनच आबाळ भरून आलं होतं. कोणत्याही क्षणी पाऊस बरसायला सुरुवात होणार होती. हा असा उदास दिवस उमाला मुळीच आवडत नसे. त्यातून आज राम उशिराच घरी येणार होता आणि महेश त्याच्या मित्राकडेच राहणार होता अभ्यासासाठी. काही प्रोजेक्टस पूर्ण करायचे होते दोघांना मिळून. म्हणजे रात्री दहापर्यंत उमा एकटीच होती घरी. दुपारपासून कुठे कपाट आवर, कुठे पुस्तक वाच असं करून अंगावर येणारा वेळ कसाबसा काढला होता उमाने. पण आता फारच कंटाळा यायला लागला होता तिला. स्वयंपाक उरकला, डिशवॉशरही लावून झालं. आता मात्र ती पुरतीच वैतागली होती. गरम गरम वाफाळत्या चहाचा कप घेऊन ती वरांड्यात येऊन बसत नाही तोच बेल वाजली. आता यावेळी कोण आलं असेल बर? मनाशी नवल करतच ती उठली. बघते तर दारात महेश उभा होता. का रे, काय झालं? अगं स्टॉकच्या वडिलांची तब्येत अचानक बिघडली, म्हणून तो आणि त्याची आई गेलेत दवाखान्यात त्यांना घेऊन. मग घरीच आलो झालं. बाबाही उशिरा येणार आहेत ना गं? हो ना रे, बरं झालं तू घरीच आलास ते. अगदी बोर झाले होते बघ मी. महेश हलकेच हसला. गव्हाळ वर्णाचा आणि भरपूर उंचीचा लेक असा हसला की उमा अगदी निरखून बघत असे त्याच्याकडे. मातृमुखी आणि सदासुखी असं आई म्हणायची. त्याची आठवण तिला अशा वेळी हटकून येई. मम्मा, भजी कर ना गं मस्तपैकी. बाबांना खूप आवडतात. अन बघ कशी अगदी भज्याचीच हवा आहे. अरे लबाडा, बाबांचं नाव कशाला रे सांगतोस? तुला हवीत म्हण ना. एकही बात है मदर इंडिया. अन उमाबरोबर तो देखील खळखळून हसला. आंघोळ करून महेश आला तोवर पाऊस पडायला सुरुवात झाली होती. उमाने आधी रामची आवडती चटणी मिक्सरमधून काढली. भज्याचं पीठ भिजवणार तोच बेलचा कर्कश आवाज पुन्हा घुमला. बघ रे राजा जरा, आज तुझे बाबाही लवकर आलेले दिसतात. उमाचं वाक्य पूर्ण व्हायच्या आधीच महेशने दार उघडलंही होतं. पण दारात राम नव्हताच. एक गौरवर्णी मध्यम वयाचा माणूस उभा होता. डोळ्याला सोनेरी काड्याचा चष्मा, फ्रेंच कट दाढी नि किंचितसे घारे डोळे. अंगावरचे कपडे थोडे भिजलेले. येस? महेश प्रश्नार्थक नजरेनं त्यांच्या.
त्यांच्याकडे बघितलं अन बाहेर चमचमलेल्या विजेच्या लोळाबरोबरच त्याच्या तोंडून सावकाश, कष्टानं आल्यासारखे शब्द आले. Young man, I am your daddy. Sir, you are mistake किंवा you are in the wrong house. असं काहीतरी बोलायच्या विचारात असलेला महेश एकदम गप्प झाला. बाहेर आलेल्या उमाचा चेहरा पांढराफटक पडला होता. एखाद्या दगडी पुतळ्यासारखी ती स्तब्ध उभी होती. कुठल्याही क्षणी खाली कोसळेल अशी. आणि गोंधळलेला महेश आळीपाळीनं एकदा उमाकडे नि एकदा त्या अपरिचित व्यक्तीकडे बघत होता. कोण आहे हा माणूस? खुशाल आपला बाप आहे म्हणून सांगतोय अन आई त्याला घरातून हाकलून लावायच्या ऐवजी इतकी सैरभैर का बरं झाली? त्याला काहीच कळत नव्हतं. या द्विधा मनस्थितीतून त्याची सुटका त्या माणसानेच केली. I am sorry. Me phone करायला हवा होता आधी. कल्पना द्यायला हवी होती. उमाला फारच धक्का बसलेला दिसतोय माझ्या येण्याचा. निघतो मी. डोक्यावरची हॅट तिरकी बसवत तो भर पावसात भिजतच निघून गेला. त्याच्या मागे धाडकन दार लावून घेत महेश वळला. उमाला आधार देऊन त्यानं खुर्चीत बसवलं. मम्मा, काय प्रकरण आहे हे सारं? तू ओळखतेस का त्या माणसाला? सतरा अठरा वर्षाच्या अजून तारुण्य अन बालपण या दोन्हीच्या उंबरठ्यावर घुटमळत असलेल्या मुलाच्या स्वरातली धार उमाला असह्य झाली. तू थोडा शांत बस पाहू. मला एकटीला राहू दे जरा वेळ. सोफ्यावरची उशी मानेखाली घेत तिनं डोळे मिटून घेतले. सगळ्या शरीरातला उत्साह, ताकद जणू काही कोणीतरी काढून घेतलंय असं तिला वाटत होतं. महेश वर खोलीत निघून गेला अन बसल्या जागी ती आडवीच झाली. काळीज अजूनही धाडधाड उडत होतं तिचं. कोसळणाऱ्या पावसाच्या धाराचा आवाज अन मनातला वादळ या दोन्हींच्या संगतीत ती बराच वेळ पडून होती. दारात लँचकी सरकल्याचा आवाज आला अन ती उठून बसली. राम घरी आला होता. हुश्श! दमलो बुवा. आज या पावसानं अगदी कंटाळा आणलाय. उमाच्या मुद्रेकडे लक्ष जाताच तो बूट काढता काढता क्षणभर दबकला. काय गं, आज उदासशीस? अगं आज तर जाम खुश होणार बघ तू. ऑफिसमधला सुकुमारन आला परत भारतातून. अम्मानं खास साडी पाठवली तुझ्यासाठी. हातातलं पॅकेट तिच्या शेजारी ठेवत तो तिच्या बाजूला बसला. नेहमीच्या तिच्या उत्स्फूर्त स्वभावाप्रमाणे ती झडप घालून ते पार्सल उघडेल अन साडी स्वतःभोवती लपेटून आरशात बघेल अशी अपेक्षा होती त्याला.
पण उमाचा काही प्रतिसादच येईना तेव्हा तिच्याभोवती हात घालून तिला त्यानं मायेनं जवळ केलं घेतलं. मला सांगणार नाहीस? दुसऱ्याच क्षणी सारा बांध फुटला तिचा. रामच्या खांद्यावर डोकं ठेवून तिनं एक जीवघेणा हुंदका दिला. तो तो आला होता रे आज. राम, मला खूप भीती वाटते रे. कोण, गणेश? एकदम धसकून जात रामनं विचारलं. जणू उमाचं भावविश्व ढवळून टाकणारी एकच व्यक्ती या जगात आहे हे ठाऊक असल्यासारखं. पण पुढच्याच क्षणी तो शांत गंभीर झाला. काय झालं? काय म्हणाला तो? लगेच निघून गेला. पण महेशला भेटला रे तो. त्यानंतरच दार उघडलं गणेशला. अन तो त्याचा डॅडी असल्याचंही बोलला तो. महेश कुठे आहे? राम पटकन उठून उभा राहिला. त्याला आधी सावरायला हवं राणी. तो किती बावरलेला असेल. तू जेवणाची तयारी कर, मी आलो त्याला घेऊन. दोन पायऱ्या एकाच वेळी चढत राम वरती गेला. महेशची तो काय बोलला ते उमाला ऐकू आलं नाही. पण महेश मुकाट्यानं त्यांच्याबरोबर खाली आला. उमाच्या तोंडाची चवच गेली होती. महेशही नुसताच अन्न चिवडत होता. एकटा राम मात्र कमालीच्या शांतपणे जेवत होता. जेवण उरकून तिघं बाहेरच्या खोलीत आले. बाहेरचा पाऊस आता आणखीच तडतडत होता. नेहमीपेक्षाही नकोसा वाटला तो उमाला. बस महेश, आम्हाला दोघांनाही तुझ्याशी काही बोलायचंय. महेशनं एक तीव्र दृष्टिक्षेप उमाकडे टाकला. तो कोण होता ते स्पष्ट सांगा मला आधी. Is he really my father? एका दमात धाप लागल्यासारखा महेश बोलला. हो, तो खरंच बोलला. He is your father. नीट ऐकून घे, मग त्रागा कर बेटा. आम्हा दोघांचं लग्न व्हायच्या आधी आईचं प्रेम होतं त्याच्यावर. म्हणजे मी तुमचा मुलगा नाही? मी महेश नटराजन नाही? आणि हे तुम्ही दोघांनीही लपवलं माझ्यापासून. खोटं बोलली आई माझ्याशी. अतीव संतापाने रामचं बोलणं पूर्ण न होऊ देताच तो ओरडला. त्याच्या उंच कपाळावरची शीर थाडाथाड उडत होती. Watch your mouth Mahesh. You are talking to your mother. रामचा आवाज वाढला तसा महेश पुन्हा खाली बसला. पण मनातल्या मनात तो धुमसतच होता. नीट ऐक आधी आई अन मी सांगतोय ते. अन पूर्ण ऐकल्याशिवाय एक शब्दही बोलू नकोस. नेहमीच्या संयमी आवाजात रामनं महेशला सारा भूतकाळ सांगायला सुरुवात केली.
महेश लक्ष देऊन ऐकत होता. पण उमाचं लक्ष तिकडे नव्हतंच. तिच्या डोळ्यासमोरून पूर्वायुष्याचा चित्रपट सरसर उलगडत होता. मध्यम परिस्थितीतल्या आईवडिलांची उमा एकुलती एक लेक. दिसायला आखीव रेखीव, सावळ्या वर्णाची नि सुरेख केसाची. अभ्यासात जात्याच हुशार. दहावी बारावी अन इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण करून नामांकित कंपनीत नोकरी पटकावते काय अन वर्षभरातच कंपनी तिला परदेशी पाठवायचा निर्णय घेते काय. सारंच इतकं भराभर घडत गेलं की मित्रमैत्रिणी, नातेवाईक सारे हेवा करत होते. आई-बाबांना तर आपल्या सुविद्य सुस्वरूप मुलीला कुठे ठेवू नि कुठे नको असं होऊन जात असे. आयुष्यात सारं काही मनासारखं मिळतं बाई तुला, असं म्हणणाऱ्या सगळ्यांना आणखी एक धक्का बसला. दिवाळीच्या सुट्टीसाठी भारतात आलेल्या उमाचं लग्नही ठरलं ते अगदी पटकन. नात्यातल्याच कुणीतरी गणेशचं स्थळ सुचवलं. शिकलेला, चांगल्या खानदानी घरातला गणेश अमेरिकेतच नोकरी करत होता. खरं तर त्याला उमासारखी करिअर गर्ल नको होती. पण त्याच्या घरच्या साऱ्यांनाच उमा खूप आवडली आणि त्या दोघांचं लग्न थाटात पार पडलं. सुखाच्या हिंदोळ्यावर झुळतच उमा त्याच्याबरोबर विमानात बसली. टेक्सासला आल्यावर काही दिवस अगदी फुलपाखरासारखे उडून गेले. उमाला तिच्या कंपनीनं आनंदानं तिथल्या प्रोजेक्टवर नेमणूक दिली. अगदी नव्या नवलाईचा दोघांचा संसार सुखाचा चालला होता. पुढे येणाऱ्या नशिबाच्या फेऱ्याची थोडीही कल्पना उमाला नव्हती. गणेश आता मधून मधून विकडल्या कामासाठी बाहेर राहतो, उशिरा येतो हे तिला कधी कधी खटकायचं. पण परत आल्यावर तो इतका गोड वागत असे की ती अगदी माहेरून जायची मोहरून जायची. अन एका काळ्याकुट्ट शनिवारी उमाच्या ध्यानीमनीही नसताना ते घडलं. सकाळी नाश्ता करून दोघांनीही बाहेर जायचं ठरलं होतं. त्याप्रमाणे उमाही तयार होत होती. गणेश आंघोळीला गेला असताना दारावर टकटक आली. उमानेही हॉलमधून बघितलं. दारात एक परदेशी स्त्री उभी होती. कडेवर दोन वर्षाचं गुटगुटीत मूल. Is Ganesh here? Uma काही बोलणार तोच गणेश खोलीत आला. त्या स्त्रीकडे बघून तो इतका दचकला की उमाच्या मनात एकदम अशुभाची शंका आली. पण त्या स्त्रीनं गणेशला काही संधीच दिली नाही. एखाद्या चंडिकेसारखी ती त्याच्यावर तुटून पडली. You cheated me. How could you do this to me? असं किंचाळत ती एका हातानं त्याला थापडा मारू लागली. उमाचा अगदी दगड झाला. तिच्या तोंडातून शब्दही फुटेना. हिला फसवलं म्हणते ही अन माझं काय? माझं तर आयुष्यच उद्ध्वस्त केलं यानं. बातमी मिळताच उमाचे आई-बाबा अथक प्रयत्न करून कसाबसा व्हिसा मिळवून अमेरिकेत पोचले.
लाडक्या लेकीची अवस्था बघून ते बिचारे फारच खचून गेले. पोलिसात देऊ या त्याला, असा सोडणार नाही मी. माझी मुलगी काय रस्त्यावर पडली होती काय? बाबांना संताप आवरेना, पण उमानं अन तिच्या आईनंच त्यांना शांत केलं. जे घडायचं ते घडून गेलं बाबा. एकतर त्याचं एक लग्न आधीच झाल्याने आमचं लग्नही वैध नाही अन कोर्टात त्याला करायला भाग पडला. तरी मला त्या नीच माणसाबरोबर संसार करायचा नाही आता. मी माझ्या पायावर उभी आहे. माझं आयुष्य जगायला समर्थ आहे मी. उमानं निशून सांगितलं होतं. गणेश केव्हाच त्याच्या बायकोबरोबर राहायला गेला होता. पण उमाच्या दुर्दैवाचे दशावतार अजून संपले नव्हते. थोड्याच कालावधीत तिला दिवस असल्याचं लक्षात आलं आणि ती मुळापासून कोसळून पडली. तिनं उमाला फोन केला, पण अपेक्षेप्रमाणेच त्यानं कुठलीही जबाबदारी घ्यायला नकार दिला. आता उमासमोर बाळाला जगात येण्याआधीच नाहीसं करणं एवढा एकच उपाय होता. पण आई-बाबांनी खूप समजावून सांगितलं तरी तिचा जीव ते करू धजावत नव्हता. सगळीकडून अंधार दाटून आल्यासारखं तिला वाटत होतं. अशीच एक दिवस विमनस्क अवस्थेत ती ऑफिसच्या लंच टाईममध्ये डबा उघडून बसली होती. पहिला घास घेणार तो समोरच्या टेबलावरून शब्द आले, कितने दिन हो गये अम्मा के हाथ की इडली खाई. उमानं दचकून त्या दिशेला बघितलं. राम वर्णाचा भरपूर उंचीचा एक तरुण तिच्याकडे बघून हसत होता. लीजिए ना, मेरी माँ ने बनाई है. उमानं डब्याच्या झाकणात दोन इडल्या अन चटणी घालून त्याला दिली. त्यानेही निःसंकोचपणे त्या घेतल्या. वर आपल्या डब्यातला दहीभात तिला देऊ केला. राम नटराजन. मूळचा मद्रासचा, पण शिक्षणानिमित्ताने आणि नोकरीसाठी बराच काळ मुंबईत राहिलेला होता तो. उमाच्या सेक्शनमध्ये बाकी कोणीच भारतीय नव्हते. आधी ती संकोच अन स्वतःच्या वेदनेच्या कोशात गुरफटून गेल्याने रामशी मोजकंच बोलत असे. पण दिलखुलास स्वभावाच्या नि अस्खलित मराठी बोलू शकणाऱ्या रामनं आपल्या स्वभावानं तिची मैत्री अन विश्वास लवकरच संपादन केला. एकदा दोनदा तो उमाला सोडायला घरीसुद्धा आला. थोड्याच दिवसात उमाची अन रामची घनिष्ठ मैत्री जमली. रामनंही तिचा भूतकाळ समजल्यावर तिच्या मनावर फुंकर घालायला प्रयत्न केला. पण आपल्या मर्यादा त्यानं कधीच सोडल्या नाहीत अन महिनाभरातच त्यानं उमाच्या घरी तिच्याशी लग्न करण्याबद्दल विचारलं. घरात आधी साऱ्यांना धक्काच बसला. या मुलात तर काही खोट नाही ना, असंही त्यांना वाटू गेलं. पण रामची भावना एकदम प्रामाणिक होती. त्याला उमाही मनापासून आवडली होती.
त्याच्या घरात फक्त म्हातारी आई होती. तिचा अर्थातच या लग्नाला तीव्र विरोध होता. उमानं आधी नाहीच म्हटलं त्याला. पण आईबाबांनी स्वतः रामनं तिची खूप समजूत घातली. तिच्या होणाऱ्या मुलाचं पितृत्व स्वीकारायला तो तयार होता. शेवटी रामच्या निर्मळ मनाचा विजय झाला होता. एका प्रसन्न दिवशी कोर्ट मॅरेज करून उमाची सौ उमाही राम नटराजन झाली. महेशच्या जन्माच्या वेळी राम तिचा हात घट्ट धरून उभा होता. बर्थ सर्टिफिकेटवर जेव्हा त्यानं महेश राम नटराजन लिहिलं तेव्हा उमाचे डोळे भरून आले होते. सहा महिन्याचा व्हिसा संपवून आई-बाबा भारतात परत गेले. या सहा महिन्यात उमाच्या जगात केवढी मोठी उलथापालथ झाली होती. पण निदान तिच्या आयुष्याचं तारू रामसारख्या मजबूत नावाड्याच्या हाती सुखरूप लागलं याचाच आनंद मानून डोळे गाळतच ते मायदेशी परतले. महेशनंतर उमाला पुन्हा मूल झालंच नाही. पहिल्या बाळंतपणातील काही गुंतागुंतीमुळे तिचा मूल होणं शक्यच नाही असा रिपोर्ट आला तेव्हा ती अनिवार्य रडी रडली होती. पण रामनंच तिचं सांत्वन केलं. अगं वेडे, त्याच्यानी आपल्या प्रेमात वाटेकरी येणार नाही तेच बरंय. तो हसून म्हणाला होता. महेश जसजसा मोठा होऊ लागला तसे उमापेक्षाही रामशी त्याचे मायेचे बंध विणल्या जाऊ लागले. रामनंही तसंच त्याच्यावर प्रेम केलं. टेक्सास सोडून ते नंतर दुसरीकडे स्थायिक झाले. रामनं नोकरीही बदलली. ग्रीन कार्ड आल्यावर उमानं मात्र नोकरी सोडून पूर्ण वेळ महेशच्या संगोपनात घालवायचं ठरवलं. आयुष्याची विस्कटलेली घडी नीट बसली होती. रामच्या आई एकदा येऊन गेल्या अन सुनेचं सावळं सौंदर्य अन शालीनतेने त्या देखील हरखल्या. सारं काही सुरळीत चाललं होतं. अन महेश कॉलेजला जायच्या वेळी गणेशच्या रूपानं हे सावट पुन्हा तिच्या संसारावर गिरट्या घालू लागलं होतं. रामनं सांगितलेलं सारं काही महेशनं नीट ऐकून घेतलं. काही काळ खोलीत जीवघेणी शांतता पसरली. महेशच्या डोळ्याच्या कडांना पाणी साचलं होतं. ते तसंच ओघळू देत ओठ दाताखाली दाबून तो हलकेच म्हणाला, मी बाबांना, म्हणजेच त्या माणसाला भेटलो एकदा तर चालेल का? मला एकदा भेटायचंय त्यांना. बाबा हे संबोधन गणेशसाठी ऐकून रामला कोणीतरी आपल्या काळजावरून सुरी फिरवतंय असं वाटलं. मित्रांनो, कथा आवडली असल्यास मराठी कथासंग्रह या चॅनेलला सबस सबस्क्राईब करा. कथा वाचल्याबद्दल आणि ऐकल्याबद्दल धन्यवाद.